नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमार्फत जाहिरात आली. विद्यार्थ्यांना फॉर्म पण भरायचेत, पण विद्यार्थ्यांच्या मनात खूप साऱ्या शंका आहेत. त्यांना ना कळत नाहीये का मी नेमकं फॉर्म कसा भरू, नेमकं काय करायला पाहिजे. मग त्यांनी काय केलंय, आपल्या यूट्यूब चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये खूप सारे प्रश्न मला विचारलेत. मी प्रायव्हेटली बऱ्याच लोकांना उत्तरं देण्याचा प्रयत्न देखील केला, पण मी प्रत्येकाजवळ पोहोचू शकत नाही. म्हणून मी काय केलंय की तुम्ही जेवढे प्रश्न मला विचारले ते सगळे मी इथं घेऊन आलोय. या व्यतिरिक्त काहींनी कॉल्स केले, मेसेजेस केले, सगळ्या जे काही तुमच्या मनात शंका आहेत ना ते सगळ्या मी इथं संपून टाकणार आहे. सगळं समाधान आज तुम्हाला भेटून जाईल. आता मात्र अजिबात शंका मनात ठेवू नका, सगळे अभ्यासाला लागा बरं. आता इथून पुढे एक पण प्रश्न मी ठेवलेला नाहीये. आजच्या लेख आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्या शंकांचं समाधान भेटेल, अजिबात टेन्शन घेऊ नका आणि लगेच अभ्यासाला लागा बरं. आता काय काय शंका तुम्ही विचारल्या, काय आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये चा चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये काय काय शंका येतात तुमच्या, सगळं इथं संपून जायचंय. सगळं संपून टाका आणि अभ्यासाला सुरुवात करा बरं. बघा आता विविध पदांची जाहिरात आलेली आहे, तर आपण काय करणार आहे का कुणी काय प्रश्न विचारले आणि त्याचे काय उत्तर होय, तुम्ही काय समाधान भेटले तुम्हाला, अजिबात तुमच्या मनात आता शंका ठेवू नका. पहिलं बघा, पहिल्या बऱ्याच लोकांनी विचारलं की सर मला फॉर्म भरायचा आहे, मला अप्लाय करायची किंवा मला जाहिरात डाउनलोड करायची, तर कोणत्या वेबसाईटवर जाऊन मी जाहिरात डाउनलोड करू, कुठं जाऊन मी फॉर्म भरू. तर एक वेबसाईट लक्षात ठेवा, तुमच्या मोबाईलच्या गुगल क्रोमवर तुम्ही फक्त टाईप करा ती वेबसाईट, बरोबर तुम्हाला ती साईट ओपन होईल, तिथं अप्लाय करायला चान्स आहे. डन. वेबसाईट कोणती आहे बघा, D F S L D F S L dot Maharashtra dot G O V dot in. कळलं का? पहिला प्रश्न मला काय विचारलं लोकांनी का सर मला अप्लाय करायची ह्या जागा मला कळल्या, भूक खूप छान जागा आहे, माझं अमुक अमुक एज्युकेशन मी क्वालिफाय आहे, मग एलिजिबल आहे त्याच्यासाठी, आता मला ना फॉर्म भरायचा किंवा मला ही जाहिरात नीट वाचायची, ते वेबसाईट कोणती आहे तर D F S L dot Maharashtra dot G O V dot in. तुमच्या गुगल क्रोमवर जा, हे ही वेबसाईट टाका, एक होम पेज ओपन होईल, त्या ठिकाणी तुम्हाला जाहिरात पण भेटेल, अप्लाय पण करता येईल. एक क्वेश्चन मिटला. आता अजिबात याच्याबद्दल शंका ठेवू नका, याच्यातच राहू नका, नुसते हे प्रश्न आणि याच्यातच कन्फ्युजन राहू नका, कन्फ्यूज होऊ नका, अभ्यासाला लागा बरं. आता पहिला प्रश्न मिटला तुमच्या डोक्यातला. दुसरा मला काय प्रश्न विचारला बघा, सर फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे? एकदम एकदम नॉर्मल क्वेश्चन विद्यार्थ्यांच्या मनात येतात. ला लास्ट डेट जे नोटिफिकेशन आलं, आता लास्ट डेट वाढल काय ते पुढचा पुढं आपल्याला त्याच्यात जास्त पडायचं नाही, पण सध्या जी नोटिफिकेशन आली आहे त्यांनी लास्ट डेट दिलेली आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, बरोबर. ही लास्ट डेट दिलेली आहे फॉर्म अप्लाय करणं, ऑनलाईन पेमेंट मारणे, यासाठी इतके दिवस वाट बघत बसू नका. चोवीस पंचवीस तारखेपर्यंत फॉर्म अप्लाय करून टाका. अप्लाय करा म्हणजे प्रिंट घ्या, बरोबर, ऑनलाईन पेमेंट करून ठेवा.
सत्तावीस लास्ट डेट आहे. पुढचा प्रश्न विचारला, सर प्रश्न मराठीत येतील का इंग्रजीत येतील? जेन्युइन प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, जे मनात तुमच्या मनातल्या शंका सगळ्या दूर होणार आहेत. पहिला आता तुम्ही प्रश्न प्रश्न काय विचारलाय, प्रश्न मराठीत येतील की इंग्रजीत येतील, याच्यासाठी ना मला पोस्ट वाईज सांगावं लागेल. ह्या चार ज्या पोस्ट आहेत ना याचे प्रश्न कसे आहेत ते सांगतो. आता पहिली गोष्ट, याचा अभ्यासक्रम तुम्हाला माहिती पाहिजे. आता इथं सगळे जे काय आहेत ना पदं, या सगळ्यांसाठी मराठी आहे, इंग्रजी आहे, बरोबर आहे, सामान्य ज्ञान चालू घडामोडी आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी. आजच मला एका विद्यार्थ्याने, माझ्याच कॉलेजच्या एका विद्यार्थ्याने विचारलं, म्हणजे एवढं सांगून पण की इथं बुद्धिमत्ता आहे, तो म्हणे सर मग मी अंकगणितसाठी काय करू? अंकगणित आपल्याला नाहीये, कळलं का नीट? परत एकदा, अंकगणित आपल्याला नाहीये, बुद्धिमत्ता चाचणी आहे. चार विषय जे आहेत ना हे हे सगळ्यांना कॉमन आहेत. डन. इथपर्यंत सेमच अभ्यास आहे सगळ्यांना. आता एक एक जे विषय आहे तो वेगवेगळा आहे बघा. आता याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, प्रश्न मराठीत असतील का इंग्रजीमध्ये. मराठी हा जो विषय आहे लँग्वेजचा आहे, भाषेचा आहे, मराठी विषयाचे प्रश्न मराठीतच असतील, इंग्रजी विषयाचे प्रश्न इंग्रजीतच असतील. ते इंग्रजीचे प्रश्न मराठीत नाही विचारणार, कळलं? दोन कळलं? परत एकदा, मराठीचे प्रश्न मराठीतच, इंग्रजी विषयाचे प्रश्न इंग्रजीतच. आता जे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आहेत तो विषय त्याचे ड्युअल लँग्वेजमध्ये असतील, मराठीत पण असतील, इंग्लिशमध्ये पण असतील. या व्यतिरिक्त बुद्धिमत्ता चाचणी हा जो विषय आहे ना, पंधरा पंधरा प्रश्न आहेत की नाही तीस मार्कला, इथं पण सगळ्या पोस्टसाठी सांगतोय मी, परत एकदा सगळ्या पोस्टसाठी सांगतोय, हे चार विषयांचे कोणते कोणते प्रश्न मराठीत असतील, इंग्लिशमध्ये असतील. मराठी विषय सगळ्याला आहे, सगळ्यांचे मराठी विषयाचे मराठीतच प्रश्न असतील. इंग्रजी विषय सगळ्या पोस्टला आहे, त्याचे प्रश्न इंग्रजीत असतील. याच्यानंतर सामान्य ज्ञान चालू घडामोडी आहे, त्याचे प्रश्न दोन भाषेत असतील, मराठीमध्ये पण इंग्रजीमध्ये पण. तुम्हाला जे सुटेबल असेल तिथं तुम्ही क्लिक करायचं, त्या भाषेत प्रश्न विचार ते दिसेल तुम्हाला. पुढचा बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित नाही, तर बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न हे मराठी आणि इंग्लिश दोनही भाषेत असतील. तुम्हाला जे सुटेबल असेल तिथं तुम्ही क्लिक करा त्या भाषेवर, त्या भाषेत प्रश्न दिसतील. आता राहिला टेक्निकल पार्ट. टेक्निकल पार्टबद्दल सांगतो. वैज्ञानिक सहाय्यक सायंटिफिक असिस्टंट ही पोस्ट ज्यांच्यासाठी आहे आणि ज्यांनी जे अप्लाय करणार आहे ते मी पुढे घेतलंय. ही पोस्टला अप्लाय कोण करू शकतं रे? ज्यांचं ग्रॅज्युएशन केमिस्ट्रीमधून झालेलं आहे. आता त्याच्यात बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, ते घेणार आहे मी, त्यांच्यासाठी ही पोस्ट आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन फॉरेन्सिक सायन्समधून झालं ते या पोस्टला अप्लाय करू शकतात. मग त्याच्यात खूप सारे प्रश्न विचारले, टेन्शन न घेऊ, मी शेव व्हिडिओच्या शेवटी तुमच्या सगळ्या शंका सगळ्या फेकून देणार. समाधान भेटलं, आता अजिबात प्रश्न कोणी विचारायचं नाही, अभ्यासाला लागायचं. जेवढ्या पोस्ट हे सगळ्या आपल्या चॅनलमध्येच आल्या पाहिजे. पुढं बघा, वैज्ञानिक सहाय्यक कळलं, याच्यामध्ये एक टेक्निकल पार्ट आहे, तब्बल चाळीस टक्क्याला आहे, तिथंच मार्क फिरणारा. तुम्हाला सांगतो, तुम्हाला पोस्ट कोणती भेटणार हे ठरवणारा टेक्निकल पार्ट आहे, तिथं गेम चेंजिंग पार्ट आहे, तिथं मात्र हायगय करायचे नाही आहे. सगळी जबाबदारी मी घेतलेली आहे, टेन्शन घेऊ नका. आता सायंटिफिक असिस्टंट याचा टेक्निकल पार्ट काय आहे, तर चाळीस मार्क, सॉरी चाळीस प्रश्न ऐंशी मार्क, आणि याच्यावर ते प्रश्न विचारणार आहेत केमिस्ट्री आणि फोरेन्सिक सायन्सवर. आता तुम्ही म्हणाल मग केमिस्ट्रीचे वीस, असं काही नाही. फोरेन्सिक सायन्सपेक्षा नेहमीचा अनुभव असा आहे का केमिस्ट्रीवर जास्त प्रश्न विचारले जातात. फोरेन्सिक सायन्समध्ये सुद्धा केमिस्ट्रीच लागतं, बरोबर. आता बघा, याच्यावर चाळीस प्रश्न आहेत ना, डन. आता ते कोणत्या भाषेत असतील, ते देखील मराठी इंग्लिशमध्ये असतील. पण मी तुम्हाला म्हणेल इथे इंग्लिशच आपण प्रेफर करायचं का. आता तुम्हाला जर मी म्हटलं there is a double bond between carbon carbon तर तुम्हाला कळतं. पण मी म्हटलं कार्बन आणि दुसऱ्या कार्बनमध्ये डबल बॉन्डला काय म्हणतात, दुहेरी बंध आहेत, असं जर सांगितलं तर तुम्ही कन्फ्यूज, सर कन्फ्यूज, असा होऊन जाईल ना घोळ. म्हणून इथं अजिबात आता डोकं लावू नका. आपण मराठी विषय मराठीमधून सोडवणार, इंग्रजी विषय इंग्लिशमधून सोडवणार. जी के जी एस तुम्हाला मला माहिती आहे, जी के सामान्य ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मराठीत आवडतात. बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न मराठीत एकदम बेस्ट असतात. केमिस्ट्री इंग्लिशमधून सोडवायचा आहे, फोरेन्सिक सायन्स इंग्लिशमधून प्रश्न वाचायचा. कळलं का आता? आता गेले ना झंझट डोक्यातून, शंकाचं समाधान झालं, व्हेरी नाईस. चला याचा प्रश्न मिटला ना. आता मराठीत का इंग्लिश आता अजिबात विचारू नका. आता अभ्यासाला सुरू करा बरं तुम्ही. तुमच्या कॉमेंट मला एवढ्या पडल्या पाहिजे, सर घ्या ना लेक्चर घ्या ना, म्हणजे मग मला एक्साइटमेंट भेटेल, म्हणजे मी ऑटोमॅटिकली तयार होईल. कारण मला कॉलेजचं सगळं वर्कलोड बघूनच घ्यावं लागतं. आता तुम्हाला सांगू, सध्याचे साडेदहा वाजलेले आहेत रात्रीचे, तरी मी शूट केला, कारण ना मला तुम्हाला याच्यातून बाहेर काढायचं आहे. शंका फेकून द्या, समाधान भेटलं ना, आता अभ्यासाला लागा बरं. एवढ्यासाठी मी व्हिडिओ बनवला. पुढचं वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट, इथं तुम्हाला सांगतो जो टेक्निकल पार्ट आहे पुन्हा गेम चेंजिंग आहे. चाळीस प्रश्न ऐंशी मार्काला आहे. इथं जर बघितलं तर बी एस सी लेवल होतं, इथं मात्र आहे ना बारावी सायन्स लेवल आहे बरं का. बारावी पाहिजे, आर्ट्सवाले नकोय, बारावी ज्यांना सायन्स होतं तेच लोक. पुन्हा मग सर मी बारावीला मग केमिस्ट्री नव्हता मला, किंवा अमुक आमच्याकडे केम, आता मी ज्या कॉलेजमधून येतो, आमचं संलग्न आहे कॉलेज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी, तर इथं वेगळी सिस्टम आहे. विद्यापीठानुसार बऱ्याचशा चेंजिंग आहे. सगळे प्रश्न घेतलेले आहेत मी, तुम्ही जेवढे प्रश्न विचारले तेवढे सगळे मी घेतलेले आहेत. तर आता इथं तुमचं जर बारावी सायन्स असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. तुम्हाला काय प्रश्न विचारतील, टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं झालं बरं का. नॉन टेक्निकलचे मराठीचं मराठीमध्ये, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्ये, सामान्य ज्ञान चालू घडामोडीचे प्रश्न मराठीतून सोडूया, आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीचे मराठीमधून सोडू. आता काय प्रश्न नाही तिथं. आता याचा टेक्निकल पार्ट चालू आहे बरं का, घोळ नका घालू परत. याच्या टेक्निकल पार्टमध्ये तुम्हाला काय प्रश्न विचारतील, आता त्यांनी जो अभ्यासक्रम दिलेला आहे स्पेसिफिक अजून तरी काही दिलेला नाही, पण जर मागच्या सगळं जर बघितलं ना तर याच्यावर किंवा दहा बारा वर्ष आम्ही पण काढले नाही राहो, तर तुम्हाला सांगतो याच्यावरती फक्त केमिस्ट्रीवर स्टिकअप नाही राहणार. इथं पण एकदम सोपे क्वेश्चन विचारणारा, याच्या तुलनेत इथं एकदम लो लेव्हल असणार आहे. याच्यामध्ये केमिस्ट्री, फिजिक्स आणि बायोलॉजी आपल्याला करावं लागेल. पण एकदम फिजिक्समध्ये सर्क्युलर मोशन, सेंट्रिपिटल फोर्स असं काही नाही करायचं आहे, एवढं टेन्शन घेऊ नका, सगळं घेणार आहे मी. एकदम नॉर्मल नॉर्मल क्वेश्चन या लेवलला विचारले जातील, पण फक्त केमिस्ट्री नाही, केमिस्ट्री, फिजिक्स आणि बायोलॉजी. मग सेलमध्ये काय करायचं, काय काय ते सगळं मी तुम्हाला सांगेल. पुन्हा प्रश्न आहे तुमचा, सर ते प्रश्न कोणत्या याच्यात असतील? ते प्रश्न दोनही भाषेत असतील, मराठीमध्ये पण इंग्रजीमध्ये पण. इथं मात्र इथं मात्र तुम्हाला जी सुटेबल होईल त्या पद्धतीने तुम्ही भाषा निवडू शकता. तुम्ही तुम्हाला कॉन्टेंट काय अवेलेबल झालं, मराठीत किती झालं, इंग्लिशमध्ये, आणि एवढं काय घाबरायची गरज नाही. आता याच्यात पडू नका. इथं मात्र दोनही भाषेत प्रश्न असणार आहे टेक्निकल पार्टचे. याचा संपला का विषय? Very good. आता तिसरा, वरिष्ठ लिपिक भांडार, दोघांच्यासाठी सेम एलिजिबिलिटी दिलेली, बारावी सायन्स पाहिजे, सेमच एक्झाम पॅटर्न आहे, सेमच अभ्यासक्रम आहे, त्यामुळे याचं झालं ना ऑटोमॅटिक याचं पण झालं. जे बारावी सायन्स झाले त्यांनी इथं पण अप्लाय करा आणि इथं पण अप्लाय करा. आता काही नाही प्रश्न खूप भारी विचारलेत, मग दोन्ही याला अप्लाय करता येईल का, मग फी किती लागेल, सगळे प्रश्न होतील. झालं काय, दोघांचा पण सेम पॅटर्न आहे, याला जे सांगितलं ते इथं पण लागू होईल. ज्याला इथं सेपरेट पाहायचं त्याने परत येणार रिवाईज करा व्हिडिओ, आणि याला जे सांगितलं ते इथं अप्लाय करा. डन. पुढची पोस्ट कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट. इथं मात्र हे जे चार विषय सांगितले होते ना नॉन टेक्निकल, ते इथं पण हे त्याच भाषेत आहेत. इथं जो टेक्निकल पार्ट आहे ना तो दहावीच्या लेवलचा आहे, पण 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 दहावीला तुम्हाला सामान्य विज्ञान विषय असलेला पाहिजे. तुमच्या मार्कशीटमध्ये सामान्य विज्ञान हा शब्द असला पाहिजे, तर तिथं कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकला भरा. कळलं का तुम्हाला? विज्ञान असलं पाहिजे तुम्हाला दहावीपर्यंत. मग जर तुम्हाला विज्ञान आहे, दहावी झालेली असेल तर तुम्ही इथं पण अप्लाय करू शकता. याचा जो टेक्निकल पार्ट आहे ना तो पण आपल्याहून घेणारच आहे. याच्या टेक्निकल पार्टसाठी सांगतो तुम्हाला पुन्हा एकदा, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी पण एकदम लो लेव्हलचं, दहावीपर्यंतच्या लेव्हलचं, दहावीला जे आपल्याला होतं ना त्या लेव्हलचे प्रश्न इथं विचारले जातील. चाळीस प्रश्न आहेत, ऐंशी मार्काला, गेम चेंजिंग आहे. टेक्निकल पार्ट ना भो याच्यामध्ये गेम चेंजिंग आहे, अजिबात मागं होऊ नका. टेक्निकल पार्ट आधी करा, कारण मराठी इंग्लिश तुम्हाला ॲव्हरेज जरी भेटले पण तुमचा जो कोर पार्ट आहे इथं तुम्ही गेम चेंज जर केला ना, चांगले मार्क जर मिळवले का तुम्हाला पोस्ट भेटली. कळलं का? आता हा प्रश्न याच्यासाठी मी खूप वेळ दिला कारण खूप सोका लोकांचे हाच प्रश्न आहेत. कुठं पाहिलं का एवढाच प्रश्न आहे, प्रश्न कोणत्या भाषेत येतील. आता प्रश्न मिटला. आता पुढचा प्रश्न बघा, सर मला एकापेक्षा जास्त पदांना फॉर्म भरता येतो का? व्हेरी गुड, येता येतो, काहीच प्रश्न नाही, भरू शकता तुम्ही, पण तुम्ही एलिजिबल असेल तर भरू शकता. समजा मी बी एस सी केमिस्ट्री झालेलो आहे, बरोबर, तर मग मी इथं फॉर्म भरू शकतो, इथं भरू शकतो, कारण मी बारावी सायन्स झाल्याशिवाय बी एस सी केमिस्ट्री केलं नाही, इथं भरू शकतो, आणि दहावी झाल्याशिवाय बारावी केलं नाही, इथं भरू शकतो. तुम्ही सगळ्या पदांना ॲट ए टाईम तिथं क्लिक करा, फॉर्म भरू शकता, पण फी मात्र वेगवेगळी आहे. ओपनचा एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये आणि कॅटेगरीचा असेल तर नऊशे रुपये. टी सी एस पॅटर्न आहे, फी जाऊ द्या. पण तुम्हाला सांगतो, आता तुम्ही बघितलं असेल तलाठीमध्ये असं झालं, न्यूजला असं झालं, इथं अजिबात नाही होणार. तुम्हाला पुढच्या प्रश्नात कळणार, इथं अजिबात घोटाळे होणार नाही. इथं फार वचक आहे, लिमिटेड सेंटर आहे, लिमिटेड गोष्टी आहे आणि टी सी एस पण पोळले ना, आपण पण लक्ष देऊ नये. त्याच्यामुळं आता इथं इथं तुम्हाला कळणार आहे पुढं का त्यांनी एवढं हुशारीने जिथं सेंटर आहे ना त्यांचे, जिथं लॅब आहे तिथं सेंटर ठेवलेलं आहे, एवढं भारी केलेलं आहे ना प्लॅनिंग त्यांचा. त्यांच्या प्लॅनिंगवरून वाटतं का अजिबात काही होणार नाही. आपण जे अभ्यास करेल ना, दाबून अभ्यास करेल त्याला शंभर टक्के पोस्ट भेटणार आहे. पुढचा पद बघा, पुढचा प्रश्न बघूया, काय पदा कोणत्या पदाबद्दल काय प्रश्न विचारला. आता इथपर्यंत झालंय. सर मला टी वाय बी एस सीला ना सी बी झेड होता, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी होता, मी अप्लाय करू शकतो का? आता बघा, मी ज्या कॉलेजमध्ये सिनियर कॉलेजला प्राध्यापक आहे, माझं कॉलेज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी सं संलग्नित आहे. आता आमचं जे कॉलेज आहे किंवा पुणे विद्यापीठात जे कॉलेजेस आहेत किंवा ऑटोनॉमस असतील, इथं असं असतं का थर्ड इयरला, बी एस सीच्या थर्ड इयरला एक सब्जेक्ट घ्यावा लागतो आणि त्याचेच मग सब्जेक्ट असतात. जसं की केमिस्ट्री जर घेतला तर मग physical chemistry, inorganic chemistry, organic, analytical, industrial, polymer, environmental chemistry असे सब्जेक्ट असतात. यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या लोकांना हा प्रश्नच पडणार नाही. पण काही विद्यापीठामध्ये कसं असतं की तुम्ही मेन विषय घेतला तर त्याच्यासोबत बाकीचे इतर विषय पण असतात. पण काळजी करू नका, जर थर्ड इयरला तुम्हाला केमिस्ट्री आहे, त्याच्यावर दिसतं केमिस्ट्री, तर तुम्ही बिनधास्त या पदासाठी फॉर्म भरू शकता. या व्यतिरिक्त बारावी झालेलं आहे तर इथं पण भरू शकता, बारावी सायन्स, आणि दहावी झाले तर इथं पण भरू शकता. डन. आता काही प्रश्न नाही ना. तुमच्या टी वाय बी एस सीच्या मार्कशीटमध्ये केमिस्ट्री शब्द असला पाहिजे. पुढचं बघा, सर मी सध्या टी वाय बी एस सीमध्ये आहे, कोणत्या विद्यापीठाचं, मी थर्ड इयरमध्ये आहे आणि मी अप्लाय करू शकतो का? हो, करू शकता, पण तुम्ही या पदाला अप्लाय नका करू, कारण तुम्हाला ना सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ती डिग्री भेटलेली पाहिजे. तर तुम्ही इथं नका अप्लाय करू, पण तुम्ही इथं करा ना अप्लाय. कशासाठी थांबलात? या पदांसाठी करून टाका अप्लाय. कळलं? इथं तुम्ही अप्लाय करू शकता बारावी सायन्सवर, हे दोघं बारावी सायन्सवर, इथं दहावीच्या इथं दहावीचं दहावी सामान्य ज्ञान असेल तुम्हाला, सामान्य विज्ञान विषय असेल तर इथं पण तुम्ही अप्लाय करू शकता. कळलं का आता? आता शंका नका ठेवू, अभ्यासाला लागायचं, शंका सोडून द्या. पुढचा प्रश्न, सर मी ओबीसीमध्ये आहे तर मला ओपनसाठी सेपरेट फॉर्म भरावा लागेल का? लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असू द्यात, S C, S T, O B C, V J N T, E W S, कोणत्याही कॅटेगरीचे असाल तर तुम्ही ऑटोमॅटिकली ओपनमध्ये काउंट होत असता. तुम्ही फॉर्म भरताना तुमची जी मूळ कॅटेगरी आहे तीच तिथे टाका. काय होईल, तुमच्या कॅटेगरीला ज्या जागा असतील किंवा नसतील तरी तीच कॅटेगरी तुम्हाला टाकायची आहे. तुमचं ऑटोमॅटिक काउंटिंग ओपनमध्ये होणार आहे. ते आधी ज्यांना जास्त मार्क असतात ते ओपनमधून भरून घेतात आणि उरलेले ज्या खाली खाली मेरिट येतं ना, मग ओप हायर हायर मेरिटवाले ओपनमधून भरले की जे मेरिट कमी कमी येतं ते तुमच्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट होत असतं. त्याच्यामुळं मला ओपनमधून भरायचा असं डोक्यात घेऊ नका. पण सर माझ्याकडं मी आहे अमू एक्स वाय झेड कॅटेगरीचा, पण माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, त्याने मात्र ओपन टाका. कळलं का? चला पुढे बघूया. हा प्रश्न तुमचा आता झाला असेल, फॉर्म भरायला पाहिजे की नाही. पुढचं बघा, सर परीक्षा ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल? परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे, ऑनलाईन होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे मार्क असणार आहेत आणि नव्वद मिनिटं असणार आहेत. दाबून शंभरपैकी शंभर मारून यायचे. का मारायचं? पुढचा प्रश्न तोच आहे. सर निगेटिव्ह मार्किंग आहे का? अजिबात निगेटिव्ह मार्किंग नाही. नव्वद मिनिटाव्या शेवटच्या मिनिटाला शंभर क्लिक झालेच पाहिजे. कळलं? दोन्ही प्रश्नांची मी उत्तरं दिलीत. पुढचं बघूया, सर परीक्षा केंद्र कोठं कुठं आहे? इथं तुमच्या मनाचं जे तलाठीचा भरती घोटाळा अमुक तुम्ही ऐकलेलं असेल, लोकांनी युट्यूबरने खूप सारं ते गाजवलंय. बघा, परीक्षा केंद्र त्यांनी अशा ठिकाणी ठेवलं जिथं त्यांची लॅब आहेत. मग तुम्हाला दोनशे दोन प्रश्नांचे उत्तर होईल. समजा जर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची फॉरेन्सिक लॅब आहे तर स सेंटर पण त्यांनी तिथंच ठेवलं, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सांगू का, ते चांगला वॉच वॉच ठेवणार आहेत. त्यांच्या तिथले त्यांचं जे सेंटर आहे, त्यांची जी लॅब आहे ना फॉरेन्सिकची, तिथले जे मेन मेन ऑफिसर्स असतील तेच तिथं या सेंटरवर लक्ष ठेवतील. म्हणजे एक्झाम एकदम पारदर्शकपणे होणार आहे असं तरी त्यांच्यावरून दिसतंय. आणि टी सी एस पण भरपूर पोळलेला आहे, चांगला बॅ म्हणजे टी सी एसने आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीचे प्रश्न त्यांनी तयार केलेली, म्हणजे त्यांची तयारी छान दिसते, मला तरी वैयक्तिक छान वाटतंय. तर त्याच्यामुळे तुम्ही ते मनातून काढून टाका, अभ्यासाला लागा. पुढचं बघूया, पुढचा प्रश्न. सर तांत्रिक पार्ट संपूर्ण तुम्ही शिकवणार आहात का? हा पण प्रश्न मी चार मला खूपदा दोन चार मी कॉमेंटमध्ये पण पाहिलं, दोन तीन लोकांनी फोन पण केले होते, मेसेज पण मी पाहिले की त्यांना अजून कन्फ्युजन आहे का तुम्ही तांत्रिक पार्ट घेणार आहात का आणि घेणार आहे तर कोणत्या पोस्टचा घेणार आहे. या ज्या चार पोस्ट दिसतात यांचा तांत्रिक पार्ट बेटा मीच घेणार आहे, काळजी करू नका. इन डिटेल मी तुम्हाला मन लावूनच शिकवणार आहे, कारण मी ऑलरेडी दहा बारा वर्ष सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. ऑल म्हणजे काम केलं म्हणजे भूतकाळात नाही बोलत मी, आत्ता पण आहे, भविष्यात पण राहणार आहे. टीचिंग माझा पेशा आहे, मला आवड आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं केलं. परत एकदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर हो हो हो, या चार पोस्टचं सर्व सर्व तांत्रिक पार्ट मीच घेणार आहे, काळजी करू नका. पुढचा प्रश्न बघूया आपण. हा पुढचा प्रश्न लोकांनी काय विचारलाय, तुमचा एक प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं राहिलंय का परीक्षा केंद्र कोठे कोठे आहे. जस्ट नावं वाचून सांगतो, त्यांचे जिथं जिथं फॉरेन्सिक लॅब आहे तिथं आहे. कुठं कुठं लॅब आहेत तर पहिलं आहे मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, धुळे आणि चंद्रपूर या ठिकाणी त्यांचे सेंटर्स आहेत. याच्यापैकी तुमचं जे जवळ असेल त्याला एक नंबर द्या, बाकीचे दोन तुम्ही टाकू शकता. एक नंबरवाल्यालाच सेंटर भेटतं, पण आता एखादा बॅड लक झाला काही झालं तर दुसरं सेंटर भेटू पण शकतं. देताना प्रायोरिटी द्या, एक नंबर जवळचं द्या. आता याच ठिकाणी त्यांच्या लॅब्स पण आहेत. मग पुन्हा प्रश्न निर्माण होईल, मग मला मी जर मला पोस्ट भेटली तर मी कुठं असेल? एवढे जे शहरांची नावं सांगितले ना, अर्बन एरिया, तिथंच तुम्हाला राहायचं आहे. तुम्हाला एकदम झेडपीसारखं झेडपीत भेटलं, शिक्षक झाले, हायेस्ट मार्क आहे म्हणून माझ्या जिल्ह्याचे झेडपी ते पार त्या क एकदम कोपऱ्याला जाऊन बसले, असं होणार नाही. अर्बन एरिया आहे, एवढ्याच ठिकाणी तुमची बदली झाली तर इथंच होईल. आठ आठ दहा दहा वर्ष बदल्या होत नाही. चला, दोन्ही प्रश्नाचे उत्तर झाली, सेंटर कुठं आहे आणि मला जर जॉब भेटला तर मी कुठं राहणार आहे, कळलं तुम्हाला? म्हणून तर याच्यासाठी खूप कॉम्पिटिशन झाली, खूप लोकांनी फॉर्म भरलेत. पुढचा प्रश्न बघू आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय विचारलाय मुलांनी, की तांत्रिक पार्ट प्रश्न जे आहेत, परत एकदा तांत्रिक पार्ट प्रश्न मराठीत असतील की इंग्रजीमध्ये, सगळं सांगितलंय मी की सगळे मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असेल, पण यावाल्यांनी इंग्लिशचा प्रयत्न करायचा, कारण तुम्ही बी एस सी केमिस्ट्रीमध्ये केलं ना इंग्लिशमधून, आणि यावाल्यांनी दोन्ही चेक करायचं, मराठीतून बघायचं, नाही आवडलं तर इंग्लिशमधून बघा, टेन्शन घेऊ नका, त्याच्या नादी आता लागू नका, तो सोडून द्या, ते समाधान भेटलं तुम्हाला. पुढचं चला, सर पेपर कधी असेल? खूप प्रश्न, खूपदा प्रश्न हा विचारला. माझ्या मते आता याच्यात काय सगळं असं दिलेलं नाही, काय डायरेक्ट मी चित्रगुप्त करून त्याच्यात पाहून नाही आलो, पण माझ्या मते फेब्रुवारी एंडपर्यंत त्यांना फॉर्मच भरायचं चालू आहे. तर फेब्रुवारी जाईल, मार्च, एप्रिल, मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात प्रोबॅबिलिटी आहे की एक्झाम होणार आहे. तुम्ही तुमची तयारी अशी करा का मे एंडिंगपर्यंत सगळा सिलेबस मला कंप्लीट करायचा आहे, रिव्हिजन करायची, टेस्ट सिरीज द्यायची, सगळं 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 होणार आहे. हे सगळं होऊन तुम्हाला एक जूनच्या आसपास किंवा मेच्या एंडिंगला रेडी राहायचं आहे. कळलं का? तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलंय. सर पुढचा प्रश्न, सर मी सध्या second year third year B S सीला आहे, second year B S C, S Y B S C, T Y B S सीला आहे, तर मला एक्झाम देता येईल का? हो देता येईल, पण तुला ह्या पोस्टला अप्लाय करता नाही येणार. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तू बी एस सी कंप्लीटच नाही होऊ शकत. ह्या पोस्टला अप्लाय नको करू, पण या एवढ्या तीन पोस्टला तू अप्लाय करू शकतो. कळला प्रश्न? चला त्याचं उत्तर पण मी छान छान दिलंय. पुढे बघूया. जॉब लोकेशन कुठे असेल? आता जे शहरांची नावं सांगितलं तिथंच असेल, काळजीच करू नका. खेड्यापाड्यात तुम्हाला आवडत नसेल तर यायची गरज नाही, सिटीमध्ये राहा, तुम्हाला अलाउन्स पण जास्त भेटेल, सगळ्या एच आर ए वगैरे सगळ्या गोष्टी तिथं भरपूर आहेत. चला पुढं प्रश्न आहे, सर माझं बी एस सी ना बायोकेमिस्ट्रीमध्ये झालं आहे, मी अप्लाय करू शकतो का? हो करू शकता. बी एस सी जर तुम्ही बायोकेमिस्ट्रीमध्ये झालेला असाल तर तुम्ही या चारही पदांसाठी अप्लाय करू शकता, याच्यासाठी सुद्धा करू शकता, कारण बी एस सी बायोकेमिस्ट्री झाले तर यांचा तिघांचा तर काही प्रश्नच नाही, इथे पण तुम्ही अप्लाय करू शकता. Biochemistry is a part of a chemistry. चला पण आतापर्यंत तुमचे पंधरा प्रश्नांची उत्तरं दिलेत. सोळावा प्रश्न बघा, सर पोस्टनुसार सिलेबसमध्ये काही फरक आहे का? सांगितलंय चार पोस्टसाठी तीस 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 म्हणजे किती झाले रे, एकशे वीस प्रश्न, एकशे वीस. आता इथं बघा पंधरा पंधरा प्रश्न आहे, पंधरा चौक साठ, साठ प्रश्न एकशे वीस मार्क चारही पोस्टसाठी सारखे आहेत. चाळीस चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी ऐंशी मार्क प्रत्येकाचे वेगळे आहेत, पण या दोघा पोस्टला एकच सिलेबस एकच असणार आहे. कळलं का? सिलेबस एकच आहे. याला वेगळा चाळीस प्रश्न आहेत, याचा सिलेबस याचे दोन, या दोघांचा सिलेबस एक आहे, याचा दहावीच्या लेवलचा सिलेबस आहे आणि याचा बी एस सी ग्रॅज्युएशन लेवलचा आहे. सगळं टेक्निकल पार्ट आहे, चाळीस प्रश्न आहे तिथं. कळलं? आता हे झालं यांच्या टेक्निकल पार्टच्या सिलेबस रिलेटेड, बाकीचा सगळा सेमच आहे, बरोबर आहे. आता काय फरक आहे इन डिटेल काय त्यांनी काही सिलेबस दिलेला नाही, पण आपल्याला माहिती आहे का काय काय प्रश्न आत्तापर्यंत त्यांनी विचारले, काय करायचं काय नाही, सगळं टेक्निकल पार्ट स्टार्ट केल्यावर मी इन डिटेल सांगत राहील. लगेचच्या लगेच एवढं लक्षात घेऊ शका किंवा बंबार्डिंग करून घेऊ नका स्वतःला, मग मला आधीच सांगा, एक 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 स्लोली तुम्हाला सगळं कळत जाईल, हजम पण होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, वरिष्ठ लिपिक, ज्युनियर लॅब असिस्टंट किंवा सिनियर लॅब असिस्टंट याचा जो टेक्निकल पार्टचे प्रश्न मराठीत असतील का इंग्रजीत? एकच प्रश्न झाला. हो, सगळे यांचे तिघांचे ना मराठी प्लस इंग्लिशमध्येच असणार आहे, याचं पण असणार आहे, पण आपल्याला इथं इंग्लिशमध्ये सोडवायचं आहे, कारण आता आपल्याला प्रॅक्टिस झालेलं आहे. कारण काय असतं ना, पाटबंधारे खातं म्हणण्यापेक्षा इरिगेशन म्हटलं का पटकन हजम होतं, म्हणून ना मग इथं आपण इंग्लिशमध्येच सोडवायचं, तो प्रश्नच नाही क्रिएट करायचा आता. आणि इथं तुम्हाला मराठी प्लस इंग्लिशमध्ये प्रश्न असणार आहेत टेक्निकल पार्टचे. कळलं? पुढचा प्रश्न, सर माझं ना बी फार्मसी झालंय, अप्लाय करू का? नाही करू शकत, पण तुम्ही या पोस्टलाच नाही करू शकत, पण ह्या तीन पोस्टला करू शकता ना. तुम्ही इथं करा अप्लाय, इथं करा, इथं करा, सगळे पोस्ट एकदम ग्लॅमरस आहे, एकदम बेस्ट आहेत पोस्ट. तुम्हाला सांगू का, एकदम छान पण जॉब आहे. जसं जर तुम्ही सी आय डी बघत असाल, फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे बघा, तिथं डॉक्टर साळुंकेच्या हाताखाली ते सारे डॉक्टर सारिका वगैरे असं काही आहे ना, तर ह्या अशा सायंटिफिक असिस्टंट वगैरे आहेत. एकदम बेस्ट जॉब आहे, ए सीमधला जॉब आहे, छान आहे. बी फार्मसीवाल्यांना इथं नाही अप्लाय करता येणार, तीन पदांना करता येईल. चला पुढे बघूया. सर टेलिग्राम ग्रुप काढा ना, असा कोणतरी प्रश्न टाकला होता. हो, आपला टेलिग्राम ग्रुप आहे, पण मी एवढं अजून तिकडं लक्ष दिलेलं नाही. माझं सध्या लक्ष मला माझ्या चॅनलचे खूप सारे पोस्ट मला मिळवायचे माझ्या चॅनलच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणून मी यूट्यूबवर जास्त काम करतो. पण तुम्हाला मी काही अपडेट देत जाईल टेलिग्रामला. P D K underscore academy म्हणून, P D K underscore academy म्हणून टेलिग्रामवर तुम्ही सर्च करा, टेलिग्रामवर पण ग्रुप आहे. जे स्टडी मटेरियल असेल ते मी त्याच्यावर टाकल. कळलं? पुढं, सर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी अप्लाय करायचं आहे, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी, बरोबर. मग ट्वेल्थपर्यंतचे डॉक्युमेंट अपलोड करू की ग्रॅज्युएशनचे पण करू, कारण मी ग्रॅज्युएट झालेलो आहे. बघा, तुम्हाला जर सगळे पोस्ट जर पाहिजे किंवा दोन पोस्ट पाहिजे, त्याच्यात ही जर पोस्ट असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशनपर्यंतचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. पण तुम्ही एकाच पोस्टला करणार आहात, इथं करणार आहात किंवा इथं, तर तुम्ही ट्वेल्थपर्यंतचे डॉक्युमेंट अपलोड केले तरी चालेल. पण मी म्हणेल आहे ना तुमच्याकडे एज्युकेशन झालंय ना, तर तुमचं जेवढं झालं तेवढं सगळं अपलो तुम्ही अपलोड कराच. जरी तुम्हाला इथं ट्वेल्थ लेव्हल सांगितलेलं असेल, पण तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, समजा बी एस सी झालेलं असेल, पण बी एस सी बॉटनी झालं आहे तर तुम्ही इथं नाही अप्लाय करू शकत. पण बी एस सी बॉटनी झालं तर तुम्ही इथं अप्लाय करणार ना, पण तरीसुद्धा इथंसुद्धा तुम्ही काय करा, बी एस सी बॉटनी जरी झालं असेल, तरी झुलॉजी झालं असेल, बी एस सी मॅथमॅटिक्स झालं असेल, तरी तुम्ही या पोस्टला तर ट्वेल्थ लेवल आहे तिथं तर तुम्ही एलिजिबल आहात, पण तुम्ही बी एस सीचं सर्टिफिकेटसुद्धा अप्लाय करा, काही प्रश्न नाही. अप्लाय केलं म्हणून ते काय म्हणणार नाही जास्त आमच्याकडे जास्त एम बीचा डाटा झाला तू बाद झाला, असं काही ते म्हणणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं आहे डॉक्युमेंट तेवढे अपलोड करा. एकदम नॉर्मल क्वेश्चन आहे. चला पुढे बघूया. सर फर्स्ट इयरच्या सेकंड सेमिस्टरला बायोकेमिस्ट्री सब्जेक्ट होता, मला अप्लाय करता येईल का? बघा, तुम्ही ना फर्स्ट इयरला नाही, टी वाय बी एस सीला केमिस्ट्री जर असेल, तुम्हाला केमिस्ट्री हा मेन सब्जेक्ट असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. पण तुम्ही बी एस सीला आहात, याचाच अर्थ एफ वाय बी एस सीला आहात, सेकंड इयरला आहात, तर तुम्ही इथं नाही अप्लाय करू शकत, पण इथं करा ना, इथं कशाला थांबवता? या तिन्ही पोस्टला तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्ही एलिजिबल आहात. पुढचा प्रश्न आहे, सर, कॅटेगरीतून मला महिला आरक्षण घ्यायचंय तर मी फॉर्म भरताना काय काळजी घेऊ? खूप छान प्रश्न विचारला. बघा, जे ओपन आहेत, ज्यां जे कोणत्या कॅटेगरीमध्ये नाही, जे ओपन आहेत ना, ज्या महिला आहेत, ओपनमध्ये महिला आरक्षण जर घ्यायचं असेल तर तुमच्या मेन क्रायटेरिया आहे का तुमच्याकडे डोमिसाईल असलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे. डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला ओपनचं महिला आरक्षण घेता येईल. जे लोक एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये आहे, एस सी एस टी, त्या तिथं जर त्या महिलांना आरक्षण घ्यायचं असेल, एस सीच्या दहा जागा आहेत फॉर एक्झाम्पल, एस सीच्या दहा जागा आहेत, महिलांना चार जागा आहेत. जर मला एस सीच्या चार जागेच्या महिलांमधून जर जागा पाहिजे असेल, मला तर नाही भेटू शकत, फिमेललाच भेटेल, एक्स वाय झेड असेल तिला, तिला जर त्याच्यातून घ्यायचं जर असेल तर तिला काय करायचं, तिच्याकडे सुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि तिचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. या दोन गोष्टी तिच्यासाठी आहेत. एखादी लेडीज आहे जी ओ बी सीमधून आहे, व्ही जे एन टीमधून आहे, तर त्या लेडीजसाठी काय, तर त्यांना ना डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे, त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि त्याच्यासोबत नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असलं पाहिजे. आता परत खूप अडचणी पण झाली. मला आजच एक माझ्याच कॉलेजमधल्या एका विद्यार्थिनीने प्रश्न केला, सर मी अजूनपर्यंत नॉन क्रिमिलेअर नव्हतं काढलं, मी काढलं होतं स्कॉलरशिप फॉर्मसाठी, पण ते मागच्या वर्षी मी स्कॉलरशिप फॉर्म भरला तोपर्यंत ते व्हॅलिड होतं, आता तर नाही आहे मग माझ्याकडं. तर तुम्ही प्रयत्न करा, पंचवीस तारखेपर्यंत भेटते का, नाही भेटलं तर ते सेतू कार्यालयातून तुम्हाला ते एक हे देतात पोहोच पावती म्हणून, आणि ती पोहोच पावती तुम्ही अपलोड करून टाका त्याच्या जागेवर, काही टेन्शन घेऊ नका. नॉन क्रिमिलेअर म्हणजे एवढं काय गौण विषय आहे, ते तीन तीन वर्षाचं देतात. तुमचं एक काय म्हणू आपण, तुमचं उत्पन्न ह्या वर्षी किती आहे याच्यावरून तुमचं पुढच्या वर्षी किती असेल ही एक आयडिया तिथं भेटते. काळजी करू नका. परत आता कोणी प्रश्न करू नका, सर मग माझ्याकडे आत्ता नॉन क्रिमिलेअर नाही, मग आता मी काय करू काय करू मला सुचत नाही आहे. अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. पंचवीस तारखेपर्यंत जर भेटलं त्या सेतूवाल्याला सांगा की बाबा मला पंचवीसपर्यंत दे, मग अपलोड करा. जर नाहीच भेटलं त्याच्याकडून एक रिसिव्ड म्हणून घ्या, ती रिसिव्ड असते त्यांच्याकडे, ते ती शिक्का मारून देतात, ती अपलोड करा. काही काळजी करू नका. जेव्हा तुमचं व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुम्ही ते नॉन क्रिमिलेअर दाखवू शकता. डन. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे, लास्ट क्वेश्चन आहे. केमिकल इंजिनिअरिंग झालंय सर माझं, मी कोणत्या पोस्टला अप्लाय करू शकतो? केमिकल इंजिनिअरिंग जर झालं असेल तर केमिस्ट्री रिलेटेड आहे पण केमिस्ट्री नाही आहे तर तुम्ही इथं अप्लाय नका करू, पण तुम्ही या तीन पोस्टला अप्लाय करू शकता. ह्या पण छानच पोस्ट आहेत. अशा पद्धतीने ना मी बऱ्यापैकी तुमचे क्वेश्चन्स सॉल्व करून दिलेत. आता माझ्या मते आता माझ्या मते तुमच्या मनात आता काहीच धाकधूक राहिली नसेल, काहीच शंका सरांनी ठेवलेल्या नाहीत. आता मी म्हणाल तुम्ही फक्त कॉमेंट बॉक्समध्ये म्हणायचं, सगळ्यांनी लाईक करा पहिलं तर, सबस्क्राईब करा चॅनलला, आणि सगळ्यांनी कॉमेंटमध्ये हे सांगा आता आमच्या शंका संपल्या सर, मी आतापासून अभ्यासाला लागलो किंवा लागले.
लास्ट एक मोटिवेशन भेटतं म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे महत्त्वाचे विद्या विद्यार्थी मित्र असतील त्यांना आपलं लेक्चर शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट छान छान कॉमेंट करा, एनर्जी भेटते आणि मी एकपेक्षा दोन दोन तीन तीन व्हिडिओज तुमच्यासाठी यूट्यूबला घेऊन येऊ. आत्ता सध्यासाठी थांब थांबू आपण, लगेच उद्या आपण टेक्निकल पार्ट घेऊन येणार आहोत. Thank you so much.